नमस्कार मित्रांनो, नेटफ्लिक्सवरील गाजलेली सिरीज मिसमॅचमधील डिंपल आहुजा अर्थात मराठमोळी अभिनेत्री प्राजक्ता कोळी लग्नबंधनात अडकणार आहे. प्राजक्ता तिच्या नेपाळी बॉयफ्रेंडशी लग्न करणार आहे. तिच्या लग्नाची तारीख समोर आली आहे. महत्त्वाचं म्हणजे दोघेही कर्जतमध्ये लग्न करणार आहेत. अभिनेत्री प्राजक्ता कोळी तिचा बॉयफ्रेंड खनालशी लग्न करणार आहे. प्राजक्ता व वृषांक मागील 13 वर्षांपासून एकमेकांना डेट करत होते. 2 दिवसांपूर्वी त्यांनी साखरपुडा केला होता. आता त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे जोडपं 25 फेब्रुवारी 2025 रोजी लग्नबंधनात अडकणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्राजक्ता आणि वृषांक 25 फेब्रुवारीला लग्न करणार आहेत. दोघे याबद्दल खूप आनंदी आणि उत्साहित आहेत. मेहंदी, हळदी आणि संगीत नाईटनंतर हे दोघेही लग्न करतील. त्यानंतर रिसेप्शन सोहळा आयोजित केला जाईल. लग्नाचे कार्यक्रम 23 फेब्रुवारीपासून सुरू झाले आहेत आणि 25 फेब्रुवारीला प्राजक्ता वृषांकचे लग्न होईल. लग्नाचे सर्व सोहळे कर्जतमध्ये होणार आहेत. प्राजक्ता वृषांकबद्दल बोलायचं झाल्यास प्राजक्ता अभिनेत्री नव्हती, त्याआधीपासून ते एकत्र आहेत. वृषांक हा काठमांडू नेपाळचा आहे आणि एका मित्राच्या माध्यमातून त्याची प्राजक्ताशी ओळख झाली होती. गणपती पूजेदरम्यान दोघे एकमेकांना भेटले होते. इथेच वृषांकने प्राजक्ताला डेटसाठी विचारलं होतं. त्यानंतर दोघांच्या भेटीगाठी वाढल्या आणि ते प्रेमात पडले. वृषांक हा वकील आहे. प्राजक्ता ही लोकप्रिय युट्यूबर आहे. मोस्टली सेन या नावाने ओळखल्या जाणाऱ्या प्राजक्ताचे लाखो फॉलोअर्स आहेत. युट्यूब व्हिडिओ बनवणाऱ्या प्राजक्ताने नंतर अभिनयात नशीब आजमावलं आणि त्यात तिला यश मिळालं. ती मिसमॅच या सिरीजसाठी ओळखली जाते. यात तिने डिंपल आहुजा हे पात्र साकारलं आहे. या सिरीजचे आतापर्यंत 3 सीझन झाले आहेत. या सिरीजमध्ये रोहित सराफ, रणविजय सिन्हा, विद्या माळवदे, तारुक रैना, एहसास चन्ना, मुस्कान जाफरी, अभिनव शर्मा, दीपन्विता शर्मा, लॉरेन रॉबिन्सन, अक्षत सिंग हे कलाकार आहेत. अभिनेत्री असलेली लेखिका देखील झाली आहे. नुकतंच तिचं पहिलं पुस्तक प्रकाशित झालं आहे.